वैभव नाईक आरोप सिद्ध करून दाखवा. वैभव नाईकांचे आरोप निलेश राणेंनी झिडकारले. खडसेंची लाचारी पाहवत नाही, एकनाथ खडसेंना भाजपानं सुनावलं. वर्षा गायकवाड यांच्या समर्थनार्थ चिथावणी. ॲडव्होकेट निकम मुसलमान विरोधी, त्यांचा पराभव गरजेचा. वर्षा गायकवाड यांच्याकडून निकमांचा पराभव. मुसलमानांना हवा पवार घराण्यातला मुख्यमंत्री. बारामतीत भावी मुख्यमंत्री म्हणून ताई दादांची फलकबाजी. मराठ्यांच्या आरक्षणाच्या प्रश्नाचं गुऱ्हाळ सुरूच. मुख्यमंत्र्यांच्या चर्चेनंतरही मराठा आंदोलक नाराजच. भास्कर जाधवाच्या मुलाने घेतली अजित पवारांची भेट. भेटीमागे राजकीय उद्देश नसल्याचं विक्रांत जाधवांकडून स्पष्ट. भाजपाच्या दाव्याने गायकवाडांचा पत्ता कट होणार. बुलढाण्याच्या जागेसाठी प्रयत्न करणार बावनकुळे यांचा दावा. आठवलेंची महायुतीकडे मागणी, आंबेडकरांना सल्ला. भाजपाकडे केली 10 ते 12 जागांची मागणी. प्रकाश आंबेडकरांना दिला सोबत येण्याचा प्रस्ताव. पाकड्यांच्या चित्रपटाला विरोधाचा पडदा. पाकड्यांचा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही. मनसे पुन्हा खळखट्याक करण्याच्या तयारीत. साई चरणी हिरे जडित 110 ग्रॅमचं सुवर्ण मुकुट अर्पण, तर अंबाबाईच्या चरणी 1 कोटी 84 लाखांचं दान.